शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकरी बांधवांनो, आज आपण आनवा पाडा या ठिकाणी आलो आहेत आणि हा जो हरभरा दिसत आहे तर हा पूर्णतः SRT पद्धतीने त्या ठिकाणी घेतलेला आहे. हरभरा तुम्ही बघू शकता, एक नंबर हरभरा त्या ठिकाणी बनलेला आहे. आणि आपण आज ॲग्रोविजन गट शेती चर्चासत्र आज आपण आयोजित केलेला आहे इथं कार्यक्रम. तर आपले जे शेतकरी बांधवसुद्धा इथं उपस्थित झालेले आहेत आणि आज आपण या चर्चासत्राच्या माध्यमातून आज आपण या हरभरा पिकावरील चर्चा त्या ठिकाणी करणार आहोत. तर इथं काही प्रतिष्ठित जे शेतकरी आहेत, SRT शेतकरी, तर ते सुद्धा त्या ठिकाणी आले आहेत. तर सुरुवातीला आपण मोरे सरांचा परिचय घेऊ. मोरे सर नमस्कार.
नमस्कार.
मोरे सर, आज आपण इथं संपूर्ण शेतकरी बांधव, त्याच्यानंतर आपली SRT प्रतिनिधी इथं आलेले आहेत, त्यानंतर आपले बोरसे गुरुजीसुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत. तर आज आपला जो कार्यक्रम आहे हा विकास सरांच्या शेतामध्ये आहेत, अनुभव आहेत SRT पद्धतीचा, तर काय सांगसान आज?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास सोनवणे, आदरणीय चंद्रशेखर भडसावळे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली 3 वर्षापासून SRT शेतीकडे वळलो. SRT शेतीचा फायदा बऱ्याच प्रकारे झाला, असं की शेतात तणाने शेती नियंत्रण करणे, मजुरीचा खर्च कमी झाला आणि उत्पन्नामध्ये 25 ते 30 टक्क्याचं वाढ झाली आणि खर्चामध्ये 25 ते 30 टक्क्याची बचत झाली. याच्यामुळं आपल्याला काय परवडतं आणि आपल्याला समोरच्याकडून काय शिकायला भेटतं ते जर आपण प्रत्येकाच्या बांधावर जाऊन पाहिलं किंवा SRTचे बरेच आपल्याला व्हिडिओ येतात, आपल्या भागातले डॉक्टर गणेश पोटे, बरेच असे शेतकरी की त्याच्या माध्यमातून आपण शिकू शकतो. अशा कार्यक्रमाला जे SRT शेतकरी आता आपल्या भागातले बरेच जसे बोरसे गुरुजी, मोरे साहेब आहे, आणि आता आपल्या कार्यक्रमाला भेट दिली आणि हा योग जुळून आला आपल्या शेतामध्ये. आम्ही बरेच आता पोटे साहेबाच्या शेतावर पहिले बरेच अशा गावचे शेतकरी जाऊन भेट देऊन आले आणि 3 वर्षापूर्वी आपण SRT सुरुवात केली तर आपल्याला उत्पन्नामध्ये बराच बदल झाला याच्यात. आता याच्यानंतर करजगावचे बोरसे गुरुजी बोलतील.
नमस्कार मित्रांनो, आपण एक जर विचार केला तर शेतकऱ्याची प्रगती शेतकरीच करू शकतो याच्यावर आम्ही ठाम आहे. कारण शेतकऱ्याची प्रगती करण्यासाठी आपण खर्च तुमचा नांगर असू द्या, रोटा करण्याचा असू द्या, सगळा खर्च कमी होतो. एवढंच नाही तर खतही कमी लागतात, कारण कर्बाचं प्रमाण जमिनीमध्ये वाढतं.
आपले जे काही टाकाऊ सेंद्रिय घटक असतील, मग ते अगोदरच्या पिकाचे धसकटा असो, काडी कचरा असो, पालापाचोळा असो, याच्यापासून कर्बाचं प्रमाण वाढतं जमिनीमध्ये, नियंत्रित होत नाही. तर अशा पद्धतीनं तणनाशक वापरून तण नियंत्रित करण्यातही अडचणी येतात, पण जर तण नियंत्रित करता आलं तर ही SRT पद्धत फायदा देणारी आहे. की आता या ठिकाणी जे जमलेले आमचे मोरे बंधू असतील, जोशी सर असतील किंवा इतर सर्व मंडळी आणि या सर्वांचा अनुभव जो आमच्या विकास भाऊ जाधवना SRT पद्धतीमध्ये घेतला, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला, त्यांचं उत्पादनही वाढलेलं आहे आणि त्यांचा खर्च कमी झालेला आहे. तर अशा पद्धतीनं नवीन तंत्रज्ञानाकडे आपण वळलं पाहिजे आणि प्रयोग करून पाहायला काय हरकत आहे, करून पाहिलं पाहिजे, म्हणजे अनुभवातून आपल्याला शिकता येतं, बोलता येतं. धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनो, आता बरेच काही शेतकरी बांधव आहेत की ते SRT मध्ये आता गुरुजीने सांगितले त्या पद्धतीने समजा की त्यांना नवनवीन एखाद्या वेळेस समजा नवीन शेतकरी असला तर त्यांना अडथळा निर्माण होतो. तर आता मी बरेचसे प्लॉट बघितलेले आहेत हरभरा या पिकाचे. आता तुम्ही हे हरभरा बघू शकता, याला हे जे घाटा आहे, हे एक झाड आहेत आणि एका झाडाला कमीत कमी 100 घाटे त्या ठिकाणी लागलेले असतील, तुम्ही बघत आले या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि घाटी सुद्धा एक नंबर टपोरी त्या ठिकाणी बनलेले आहेत. तर आता गुरुजींनी सांगितलं की समजा याच्यामध्ये जी SRT पद्धतीमध्ये सर्वात मोठी जी समस्या आहे ती ही समस्या तण नियंत्रणाची. ती काही तण हे उगलेलं असतं, तर काही तण हे प्री इमर्जन्सीसाठी आपण तणनाशक त्या ठिकाणी वापरू शकतो. तर आता हा जो प्लॉट दिसत आहेत आपल्याला हरभरा या पिकाचा, तर ह्या पिकामध्ये जे आपले विकास भाऊ आहेत तर यांनी तणनाशकाचा त्या ठिकाणी वापर त्या ठिकाणी केलेला आहे. तर याच्यामध्ये आता समजा गुरुजीने आपल्याला सांगितलं की समजा तण नियंत्रण जर का केलं तर SRT मध्ये आपण त्या ठिकाणी सक्सेस होऊ शकतो. तर हे तण नियंत्रण करण्यासाठी आता तुम्ही हरभरा बघत असाल, या अशा पद्धतीने हरभरा आपला जमलेला आहे. तर तण नियंत्रण करण्यासाठी याच्या अगोदर आपण तणनाशकचा वापर केला, बरोबर आहे नाही?
हो, केला.
आता बरेच काही शेतकरी आहे जी SRT पद्धतीचा वापर करतात, SRT पद्धती शेती करतात, परंतु प्रॉपर त्यांना तण हे कोणतं नियंत्रण करण्यासाठी तणनाशक कोणतं मारा हे त्या पाहिजे तसं अनुभव नाही. आता गुरुजीने सांगितलं समजा की आपल्याला नेमकं तण नियंत्रण करण्यासाठी कोणते औषधाचा वापर करू शकतो, कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो. तर आता हे तण नियंत्रण करण्यासाठी तुम्ही याचा प्री इमर्जन्सीसाठी कोणता वापर केला होता?
सोमॅक्स मारलं होतं आपण.
सोमी मॅक्स.
पहिले सोमॅक्स मारलं आणि नंतर त्यात आपलं शिपरट वाटलं, लंब्या पानात गवत तापो, याच्यामध्ये त्याला टर्गा सुपर घेतलं, डिझेल म्हणून.
टर्गा सुपर बरं. अशा पद्धतीने आपण हरभरा पिकामध्ये जर का SRT पद्धतीचा वापर आपण करत असेल तर तणनाशकाचा वापर करू शकतो. आणि नवनवीन जसं का आपलं गुरुजींनी सांगितलं, पाहिजे तसं तण नियंत्रण करण्यासाठी वेगवेगळे तणनाशक असतात, तर ते तणनाशकाचा सुद्धा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. परंतु आम्ही इथं सर्वजण इथं उपस्थित आहेत, उपस्थित असताना हे जो प्लॉट तुम्हाला दिसत आहे तर एक नंबर प्लॉट बसलेला आहे. शिवाय कोणत्याही प्रकारची मशागत न करता, कोणत्याही प्रकारचं ट्रॅक्टरचा वापर न करता अजून जसं शेतामध्ये तसेच अवेलेबल आहेत, जसं सुद्धा तुम्ही बघत असाल तर जसं तसंच आहेत. ठिबकवरती हा हरभराची लागवड त्या ठिकाणी केलेली आहे. तर अशा पद्धतीने
दुसरा वर्ष आपले नागाटी.
हां, बरं, तर 3 वर्ष झाले या शेतामध्ये कोणत्याच प्रकारची मशागत केलेली नाही. तर आपण आता जोशी सरांची सुद्धा त्या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगू शकाल हरभरा या पिकाविषयी किंवा आपलं SRT पद्धतीचा प्लॉट आहे आपल्या विकास सरांचा, तर काय सांगू शकता आपल्या शेतकरी बांधवांना?
खूप चांगलं आहे. अशा प्रकारचं मी अजून तर पाहिलंच नाही. खास करून लोकांनी जे मशागती करून जेवढं पीक काढतात त्याहीपेक्षा हा माल चांगला मला दिसला आणि ऑटोमॅटिक तुम्हाला नफा मिळतोय.
जोशी सर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, तर जोशी सरांकडून सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. जोशी सर, सांगा काही शेतकरी बांधवांना प्रतिक्रिया.
नमस्कार. मी सुधीर जोशी, निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी, जाफराबाद. याच्याशी आता जोडले गेलेलो आहोत. अगोदर आम्ही खरे सीताफळ उत्पादक शेतकरी आहोत. SRTच्या संदर्भात माहिती मिळाली, आम्ही हा उपक्रम सीताफळामध्ये सुरू केलेला आहे. दरवर्षी निंदणीसाठी खूप खर्च व्हायचा, पण गतवर्षीपासून जवळपास हा खर्च आम्ही शून्यावर आणलेला आहे. केवळ आणि केवळ 2-3 फवारण्या फक्त तणनाशकाच्या घेतो आणि माझ्याकडं जवळपास 3 एकर सीताफळ आहे, त्याच्यामध्ये हा शून्य SRTच्या माध्यमातून आणि या प्रक्रियेच्या माध्यमातून शून्य खर्चावर.